नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये वार्ता केल्याप्रमाणे आज आपण बघू शकतो आपलं एक नारळाचं झाड आहे आणि त्याच्यावरती भुंग्याचा अटॅक झालेला आहे. तर आपण हा ओळखायचा आहे कसा, तर हे पहा, हा असा एक ओलसर भुसा याच्यामधनं बाहेर येतो आणि त्याच्यामध्ये आतमध्ये आपण जर पाहिलं, आता याच्यामध्ये भुंगा आहे की नाही याचंही आम्हाला हे नाही आहे, परंतु याने या भुंगा नाही आहे, याच्यामधनं तो गेलेला आहे. परंतु याने काही दिवसापूर्वी याच्यावरती अटॅक केला होता आणि हा अशा प्रकारचं एक भुसा बाहेर आणला होता. तो आपण बागेत फिरत असताना असा जर भुसा कुठल्या झाडातनं बाहेर येताना दिसला तर त्याच्यावरती एक इन्स्टंट म्हणून ट्रीटमेंट जर करायची म्हणलं तर जे आपलं क्लोरो आहे 50%, तर त्याची एक 2 मिली 1 लिटरमध्ये मिसळून त्याला नारळाला इथे या ज्या भागामध्ये त्याचा अटॅक झाला आहे त्या भागावरती सोडायचं आहे. किंवा आता जे पुढे सापळा आपल्याकडे जे आहे त्याचाही मी तुम्हाला दाखवणार आहे.